स्वामी समर्थ महाराज असो किंवा साईबाबा असो, त्याचप्रमाणे गजानन महाराज असो, आपण प्रत्येक देवी देवता असो किंवा गुरु असो यांची सेवा करत असतो. तर शेगावचे गजानन महाराज यांचा रविवारी तीन मार्च रोजी प्रकट दिन आहे. माघ वैद्य सप्तमी म्हणजे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेमध्ये लोकांना दृष्टीस पडले. तर गणगण गणात बोते हो केवळ मंत्र नाही तर भगवंताच्या अस्तित्वाची पदोपदी होणारी जाणीव आहे असे सांगितले जाते. या मंत्राचा अर्थ लक्षात घेतला तर ते समजू शकेल. पहिला आहे गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे शिव आणि गणात म्हणजे हृदयामध्ये आणि बोते म्हणजे बघा. प्रत्येकाने हृदयस्थ परमेश्वर बघायलाच शिका. बघा, भक्ती कुठलीही असो, मनापासून करणं तेवढंच महत्त्वाचं. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. गण गण गणात बोते.